तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस उद्या श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानाचे live लॉट्स नक्की कोणत्या चॅनलवर लाईव्ह आपल्याला पाहायला मिळणार, तसेच live लॉट्स सुरू झाले की नाही, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, उद्या दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस उद्या श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानाचे live लॉट्स आज दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आपल्याला पाहायला मिळणार होते. तर नक्की कोणत्या चॅनलवर? तर live लॉट्स आत्ता मित्रांनो सुरू झालेले आहेत, लाईव्ह देखील सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, हे लाईव्ह आपल्याला चंद्रहार पाटील या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळत आहे. जर मित्रांनो तुम्हाला लाईव्ह सापडत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये लाईव्ह अशी कमेंट करा, मी तुम्हाला लाईव्हची लिंक नक्कीच रिप्लाय म्हणून देईन. तर तुम्हाला आणि अशा नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा.